सर्व नेतृत्व है हनुरा टोपेजी मानेजी कि संजय जीते ये सर्व मंडल देशा पंतप्रधान नरेंद्र मोदी जी ज्यादा वेवे पद्धतों फार्टअप्रामीण भागा मध्य शेखी एक वेगळ्या पद्धतीने टेक्नॉलॉजीच्या माध्यमाने सुद्धा कसा फायदा होईल या दृष्टिकोनातून पुढे आणण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे सबका साथ सबका विकास या महत्वाप्रमाणे केंद्रातलं सरकार काम करत राज्यातलं सुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं भाजपचं सरकार काम करत त्यामुळे सर्व मंडळी जी आहे ही वर्षानुवर्ष त्यांच्यावरती इथल्या असणाऱ्या नागरिकांचा प्रचंड विश्वास आहे पिढ्यान पिढ्या त्यांच्यावरती विश्वास असणारी अनेक या भागामध्ये नागरिक आणि त्यांचे असणारे प्रश्न जे ते जनहिताचे असणारे प्रश्न ज्या वेळेला सरकार आणि सरकारच्या बरोबर ज्यावेळेला आपण जोडले जातो त्यावेळेला हृदया अर्थाने त्या प्रश्नांना न्याय मिळतो आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील पंतप्रधान देवेंद्रजी असतील ती मंडळी जी आहे ती मंडळी या सगळ्या लोकांना घरी वर्षानुवर्ष ओळखतात त्यांचं नेतृत्व आणि त्या नेतृत्वामध्ये गुण आहे तो विरोधकाला विरोध करणं यापेक्षाही तिथं असणाऱ्या प्रत्येक ज्या समस्या आहेत त्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या पूर्ण करणं ही आपली सर्वस्वी जबाबदारी आहे हे धोरण धरून टाकणारी मंडळी आहे त्यामुळे या सगळ्यांचाही अविश्वास देवेंद्र दिन आहे वर्षानुवर्ष ही सगळी मंत्री विधानसभे देवेंद्रजींना भेटत असतात देवेंद्रजींचे मैत्रीपूर्ण लक्षात तर आहेच विरोधकांमध्ये सुद्धा मोठा प्रमाणात सर्वांचं आकर्षण हे नेतृत्वाकडे आहे आणि म्हणून या नेतृत्वाला अजून बळ द्यावं आणि आपल्या भागातील कामं पूर्ण व्हावी या असतील संग्राम चोपटेजी असतील किंवा असते असतील सर्व म्हणजे आहे ते माझी लोकप्रतिनिधी राहिलेले आहेत संघांबद्दल सोबत असते दोन हजार एकोणतीसच्या यांना मला तेच सांगितलं मी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे सर्व म्हणजे अपेक्षित भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आलेली आहे सर्व मंडळी त्या त्या भागामधील असणाऱ्या विकास कामं त्या त्या भागामध्येच असणारे काही धोरणात्मक निर्णय की जे केंद्रातलं सरकार असेल किंवा राज्यातलं सरकार एकत्रपणे करू शकतं जसं नोंदवणीमधला <coughs> नदी नदीजोड पटेल छोटा पटेल त्यामुळे या प्रकल्पाला न्याय दिला गेला पाहिजे ती शुद्ध भावना येऊ नये असे विविध भागातील असणारी सगळे मंडळी आहेत जसे अनेक जणांनी दहा उदय मागेजींनी या त्यांची भूमिका मांडली रोजगाराच्या अनेक संधी या येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध त्या भागामध्ये झाल्या पाहिजे अशी त्यांची भूमिका त्यामुळे या सगळ्या भूमिकेबरोबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत देवेंद्रजी आहेत त्यामुळे त्या सगळ्या विषयामध्ये अंतर विकास होवत असेल परंतु आत्महते आणि निंदापूरचा विकास